शक्यता आहे शासनाकडनं?
नाही, प्रत्येक गोष्ट व्हायला एक विशिष्ट वेळ लागतो. मागच्या वेळेला 14 ते 19 माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी इतका इन्व्हॉल्व होतो, त्यामुळे मला माहिती आहे एक वर्ष लागलं मागास आयोगाला अहवाल तयार करायला आणि त्यामुळे तो हायकोर्टात टिकला. तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही याचं कारण आपल्याला माहिती आहे की तो हायकोर्टात इतका प्रभावीपणे मांडता आला नाही. तो काय आता माझा विषय नाही, तर आत्ता मी चार मुद्दे सांगेन की कसं दुर्लक्ष झालं. त्यामुळे एक वर्ष तरी लागणार एवढ्या मोठ्या 12.5 कोटीच्या Maharashtra ला 3-3.5 कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा संख्या असल्यामुळे मराठा समाजाचा हा काय म्हणतात डाटा कलेक्ट करायला वेळ लागेल. पण यावेळची परिस्थिती पाहता आणि आधी सर्वेक्षण झाल्यामुळे त्याचा लाभ होईल आपल्याला, त्याचा आधार घेता येईल. एवढा वेळ लागणार नाही एक वर्ष, पण माहीत नाही, कारण मागास आयोगाला आता नवीन अध्यक्ष मिळाले आहेत, रिटायर्ड जज, निवृत्त न्यायाधीश शुक्रे, सदस्यही काही राजीनामे दिल्यामुळे नवीन आले आहेत आणि त्यांनी वेगाने काम सुरू केलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झाली, त्या बैठकीत मी होतो. तर मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या आहेत की आम्हाला विषय लवकरात लवकर संपवायचा आहे. पण त्यांचा अहवाल तयार झाल्याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी जी घोषणा केली आहे की मी वेगळं अधिवेशन यासाठी बोलवणार आहे, पण ते वेगळं अधिवेशन बोलवण्यापूर्वी अहवाल तयार होऊन अहवालामध्ये मराठा समाज मागास आहे असं अहवालाने म्हणायला लागेल, ते लवकर व्हावं असा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा प्रयत्न आहे.
सर, मग चुकीचे हे का दिले वाढत जाते?
ओबीसी नेत्यांकडून
तर आहे बघा की तारखा चुकीच्या देण्याचा कुठेच काही मुद्दा येत नाही. शेवटी ज्या विषयाला जो वेळ लागेल तो लागेल आणि त्यामुळे एखादी तारीख दिली त्या तारखेपर्यंत पूर्ण होईल असं वाटलं. असं जर आपण एक एक तारीख धरून बसलो तर त्याच्यातून काही साध्य होणार नाही. अर्धमुर्ध काही केलं तर ते कोर्टात टिकणार नाही.
आंदोलनासंदर्भात जरांगेशी काही चर्चा झाली का? आंदोलन थांबवा, करू नका.
नाही, ज्या तिघा चौघांची जबाबदारी झाली आहे, प्रामुख्याने गिरीश महाजन त्या आहेत, उदय सामंत आहेत, मग आमचे भुमरे जे आहेत की जे त्यांचे नातेवाईक पण आहेत, अर्जुन खोतकर आहे, असे 3-4 जण त्यांच्याशी बोलत आहेत.
माढा लोकसभेसाठी
ओबीसी नेते असं म्हणतायत की मागास आयोग जो आता नवीन नियुक्त झालेला आहे त्यांनी नवीन मराठा समाजाला मागास ठरवण्यासाठी नवीन 19 निकष तयार केलेले आहेत जे घटनाबाह्य आहेत, त्याविरुद्ध ते कोर्टात जाण्याचा इशारा देत आहेत ओबीसी नेते.
नाही नाही, हे बघा, मागास आयोगाची समिती ही घटनेचा पार्ट आहे. घटनेमध्ये अशा प्रकारे आरक्षण कसं द्यावं याची जी कार्यपद्धती सांगितली आहे, जी 13ला फॉलो नाही झाली म्हणून मग माननीय नारायण राणेंच्या समितीचा अहवाल टिकला नाही, आरक्षण टिकलं नाही. पण देवेंद्रजींनी जी समिती नेमली त्याचं टिकलं हायकोर्टात. याचं कारण ती घटनेप्रमाणे तयार झाली.
आणि त्यामुळे घटनेने त्यांना मार्गदर्शक तत्त्व दिली आहेत, ती क्रॉस करून त्यांना अहवाल करताच येणार नाही आणि त्यामुळे कोणी कोर्टात भेट जाण्याची आवश्यकता नाही. जर अशा प्रकारे घटनेतल्या मार्गदर्शक तत्वापेक्षा वेगळं मागास आयोगाने काही केलं तर ते कोर्टात टिकणार नाही.
माढा लोकसभेसाठी तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना ते भाजपमध्ये आले, मात्र त्यांचे एक नाराजीचा सूर आहे. तुमचं काय बोलणं झालं का त्याबाबत?
नाही, मुळात आमच्याकडे अजूनही कोणाचेही उमेदवार नक्की झालेले नाहीत. तीन पक्षांचे तीन नेते, प्रामुख्याने आमच्याकडून माननीय देवेंद्रजी, मग तिकडे एकनाथजी, तिकडे अजितदादा, असे बसून एकदा 48 पैकी कोणती जागा कोण लढणार हे ठरेल. मग ज्या जागा ज्याच्या वाट्याला येतील त्याचे उमेदवारी ठरणं सुरू होईल. आम्ही सगळ्याच्या सगळ्या जागांचा सर्वे केला आहे. तो सर्वे अशासाठीच केला आहे की कुठल्या जागेमध्ये कोणालाही मिळू देत, काय कमी पडतं आहे असं बघण्यासाठी केलं आहे. आणि त्यामुळे तो सर्वे मग समजा एखादी सीट आम्हाला नाही मिळाली तर त्यांना उपयोगी पडेल. आम्ही जी तयारी चालवली जोरात, प्रचंड जोरात, आमचे प्रदेशाध्यक्ष अक्षरशः झोपतच नाही आहेत, कंटिन्युअस प्रवास करतात, तर ती तयारी आम्हाला न मिळाल्या सीटवर त्या सहयोगी पक्षाला मिळेल. आणि त्यामुळे कुठलाही उमेदवार अजून नक्की झालेला नाही. आणि जर समजा मोहिते साहेबांची नाराजी असेल, विजयदादांची असेल किंवा आमच्या रणजितदादाची असेल, तर ती नाराजी संपवण्याचं आमच्याकडे खूप मोठं उत्तर देवेंद्रजी फडणवीस नावाचं आहे. ते एकदा एखाद्या माणसाला घेऊन बसले म्हणजे असं मी 14पासून आता 14 ते 19 राज्य, मग 19 ते 23 मी राज्याचा अध्यक्ष, मग पुन्हा हे सरकार, तर कुठलाही विषय कितीही कठीण असेल तर देवेंद्रजींकडे गेल्यानंतर ते त्याचं बरोबर सोल्युशन काढतात. त्यामुळे जेव्हा केव्हा अशी स्टेज येईल की चला माढा काय करूया, चला या 10-12 जणांना घेऊन बसूया, तेव्हा देवेंद्रजी घेऊन बसतात.
अजितदादांनी
पण विकास कुठं झाला त्याची चौकशी करा असं स्वतः आपल्या आमदारांनीच विधानसभेमध्ये मुद्दा उपस्थित केला होता. यावरून कुठेही पंढरपूरचा असा ठोस विकास झाला असं कुठेही दिसून येत नाही.
नाही, त्यामुळे तुम्ही भारतीय जनता पार्टीला मानलं पाहिजे की भारतीय जनता पार्टी हे आपलं असलं तरीसुद्धा त्यातलं दोष काढते. त्यामुळे समाधान आवताड्यांना कोणी आधी अडवलं नाही, नंतर रागवलं नाही, अरे सरकार आपलं नाही आणि तुम्ही प्रश्न कसं काय उपस्थित करता. त्यामुळे त्यांना सगळ्यांना तेवढं स्वातंत्र्य आहे. त्याच्यातून उलट प्रश्न कळतात. मी तुम्हाला खात्री देतो की मी पालकमंत्री म्हणून नव्याने आता आलो आहे महिना दीड महिन्यामध्ये. मी ज्या ज्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करणार आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने PANDHARPUR आहे, त्याच्यानंतर सोलापूर शहर आहे की जे प्रचंड मोठं शहर आहे, तिथे इंडस्ट्री खूप वाढली पण रस्ते नाहीत, अनेक बऱ्याच गोष्टी आहेत. याच्यावर कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी मी संकल्प तरी केला आहे दर आठवड्याला एकदा यायचा, या आठवड्यात तर मी दुसऱ्यांदा आलो. आपण सगळे म्हणून सोडू प्रश्न.
दादा काय लोकसभेच्या
राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी वन फाईन मॉर्निंग होतात.
हा तसं नाही, म्हणजे ज्या पद्धतीने इंडिया आघाडीतही वाद चालू आहे Maharashtra त.
मी काय म्हटलं, राजकारणात सगळ्या गोष्टी वन फाईन मॉर्निंग होतात.
नाही, थोडक्यात.
अरे पुन्हा ते अजितदादांचा आणि देवेंद्रजींचा शपथविधी झाला तो आदल्या रात्री तुम्ही इतके सिनियर पत्रकार तुम्हाला कळला काय?
नाही का? आणि त्यामुळे राजकारणातल्या गोष्टी फार आधी ठरत नसतात. जवळ जसं लक्ष येईल, म्हणजे लोकसभा जशी जवळ येईल तसं.
किती जागा अंदाज शेवट लोकसभेच्या किती मिळतील?
काय नाही नाही, NDAला म्हणजे Maharashtra मध्ये असणारे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि असणारे RPI, Mahadev जानकरांचा राष्ट्रीय समाज पक्ष, असं सगळे जे आम्ही आहोत, रयत पार्टी आणि स्वर्गीय विनायकराव मेटेंची शिवसंग्राम वगैरे मिळून 45च्या खाली जागा येऊच शकत नाहीत. आणि हे मी हवेतलं बोलतो हे एखाद्या 3 राज्याच्या निकालाआधी म्हणता आलं असतं. 3 राज्याच्या निकालानंतर हे सिद्ध झालं की एक सायलेंट वोटर असा आहे की जो मोदींचा लाभार्थी आहे. मोदींमुळे मला घर मिळालं, मोदींमुळे मला गॅस मिळाला, मोदींमुळे मला टॉयलेट मिळालं, मोदींमुळे मला आरोग्यसेवा मिळालं असं वाटतं, असं मानणार मोदींवर श्रद्धा ठेवणारा वर्ग हा सर्वेमध्ये रिफ्लेक्ट होत नाही, तो आपल्याला Maharashtra च्या लोकसभेत रिफ्लेक्ट झाला दिसेल. तर 45च्या खाली एक जागा मिळाली तर तुमच्या घरी जेवायला येईल.
दादा 48 दादा दादा
शिंदेगट 23 जागा मागताय. शिंदे PANDHARPUR शहरातले जे सांडपाणी आहे ते थेट सरळ चंद्रभागेला जाऊन मिसळते. शहरातले अतिक्रमण, शहरातल्या बागा उद्ध्वस्त झालेले आहेत.
नाही,
प्रशासक म्हणून काहीच व्यवस्था नाही सर.
एक बाग नाही दादा, एक बाग नाही लहान पोरांना.
मी जे म्हणेन ते मी त्या पार्टीचा नेता असल्यामुळे म्हणतो असं तुम्ही म्हणाल, पण 14 ते 19 ह्या सगळ्या गोष्टी माननीय देवेंद्रजींनी स्ट्रीमलाईन करत आणल्या होत्या. अनपेक्षितपणे सरकार गेलं, 33 महिने 33 महिने सरकार नव्हतं. सगळ्या म्हणजे जलयुक्त शिवार 22,000 गावांची पाण्याची पातळी वाढली असं असताना जलयुक्त शिवार बंद केलं गेलं, अनेक धरणांची कामं बंद केली गेली. मग तिकडे मेट्रोमध्ये प्रॉब्लेम क्रिएट केले गेले, मेट्रो त्यामुळे रखडली, मेट्रोचा खर्च 10,000 कोटींनी वाढला. अशा सगळ्या गोष्टी या 33 महिन्याच्या सरकार नसल्यामुळे पेंडिंग राहिल्या. त्या 33 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांना चालवता आलं नाही याच्यापेक्षा सुद्धा कोविड हे कारण आहे असं मी मानतो, पण चालवता आलं नाही हेही खरं आहे. आता नव्याने आलेलं सरकार नव्या आल्यानंतर धडाका लावलेला आहे. त्याच्यामध्ये PANDHARPURच्या विषयामध्ये सुद्धा आज सकाळी आपल्याला सगळ्याच गोष्टी माहिती नसतात. आज सकाळी श्रीकर परदेशी नावाचे माननीय देवेंद्रजींचे जे सहाय्यक आहेत त्यांनी येऊन इथे 9 वाजता आढावा बैठक झाली. तुम्हाला माहिती आहे का? इथे CEO आहेत त्यांना विचारा. तर मला अचानक कलेक्टर म्हणाले की आप भी आए मेरे साथ, नाही हो 9 बजे हमारी बैठक थी. मलाही माहीत नव्हतं इतकं.
सर, बैठका होतात पण आउटपुट निघत नाही.
दादा दादा काय
आउटपुट नाही सर.
तुम्ही जर चंद्रभागेला जर तुम्ही
होतंय?
मी ते मला माहितीच आहे, मी त्याला उत्तर दिलं, मी ते मला उत्तर दिलं की 33 महिन्याच्या सरकारमध्ये Maharashtra तल्या विकासाचे सगळे विषय.
गोपाळपूरला विष्णुपदाला गेला ना सर, नदी गटारसारखी झालेली आहे.
आता मला सांगा की 12 तारखेला माननीय मोदीजी येतात मुंबईला, ज्या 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 प्रकारच्या उद्घाटनांना ते येत आहेत, हे सगळे विषय मग 33 महिन्यात का पूर्ण नाही झाले? किंवा पुण्याची मेट्रो असेल, मुंबईची मेट्रो असेल, पुण्याचा विमानतळाचा टर्मिनल असेल, कोल्हापूरचं टर्मिनल असेल, या सगळ्या विषयाला गेल्या 12 महिन्यामध्ये, 13 महिन्यामध्ये, 16 महिन्यामध्ये खूप आता स्पीड पकडला.
दादा, तसं नाही.
म्हणजे Maharashtra चा विकास मध्ये 33 महिने सरकार नसल्यामुळे खूप रखडला, मागे गेला आणि त्यामुळे आता हे सगळे प्रश्न वेगाने मार्गी लावण्यासाठी सगळेजण युद्धपातळीवर काम करतात.
PANDHARPURचा विकास
थोपवण्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
असं आहे की माणसं जेव्हा एकत्र काम करतात, म्हणजे घर म्हणून सुद्धा नवरा बायको, सासू सासरा, मुलं, नंदा वगैरे असायच्या पूर्वी मोठं कुटुंब होतं ना, तर ती कुरबुरी असायच्यात. मग घरात कोणीतरी एक सिनियर माणूस असायचं तर त्याच्यावर त्या कुरबुरी संपवत संपवत आयुष्य जायचे. आता पक्षामध्ये तर वेगवेगळ्या घरातली, वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधली लोकं येतात, त्याच्यात कुरबुरी असणार. त्या कुरबुरी सोडवण्याची आमच्याकडे प्रवासी कार्यकर्ता, आमच्याकडे पदाधिकारी घराला पाठी लावून बसत नाही, ती प्रवासी कार्यकर्ता नावाची व्यवस्था आहे. आणि दुसरं तुम्हाला एक सांगतो की माणसांचे प्रश्न हे कधी कायमचे संपत नसतात, ते त्या त्याला संपतात, पुन्हा वेगळेच निर्माण होतात, मग वेगळी सोल्युशन काढायची, ते संपतात, मग पुन्हा जुनाच प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे माझ्या गुरुने एक सांगितलं की एक चूक पुन्हा नाही करायची, चुका करायला परवानगी. तर तसं सगळ्यांना जमत नाही ना, सगळेजण तीच तीच चूक करतात.
दादा, 2023
PANDHARPUR तालुक्यात
ज्या पद्धतीने
ते सोलापूरला माजी मंत्री आणि आत्ताचे आमदार आमचे नेते सुभाषबापू देशमुखांचा वर्षानुवर्ष सामुदायिक विवाहाचा कार्यक्रम होतो आणि तो खूप टची असतो. बापू त्या विवाहाला आलेल्या जोडप्यांना विवाहापुरतं मर्यादित न ठेवता नंतरही त्यांची सगळी काळजी बापू करतात.
दरवाजा इथला लावा, इथला दरवाजा लावा.
मग त्याला जोडून मी एक पॅटर्न ठरवलेला आहे की केवळ नियोजनच्या बैठकीमध्ये कामं फायनल करण्याच्या बरोबर नाही, प्रत्येक प्रवासामध्ये 2 कामं प्रत्यक्ष पाहायला जाणं, पूर्ण झाली आहेत ना चला पाहायला जाऊ. तसं आज 2 कामं पाहायला जाणं, सुभाष बापूंकडचं सामुदायिक विवाह अशा कार्यक्रमाच्या वेळेला अचानक माझे मेहुणे, माझ्या बायकोचे भाऊ जे लंडनजवळ लेस्टरला सेटल झालेत, दोघे नवरा बायको डॉक्टर आहेत, तर हे मेहुणे माझी सासू आजारी असल्यामुळे अचानक आले आणि मग ते म्हणाले मी कधी PANDHARPURला आलो नाही, म्हणून मग PANDHARPUR दर्शन. अदरवाईज परवा कार्तिकीच्या एकादशीला देवेंद्रजीबरोबर अतिशय उत्तम, ज्याला मन भरणं म्हणतात तसं दर्शन झाल्यामुळे मी जरी प्रचंड भाविक असलो तरी मग असा वेळ मी कधी घालवत नाही. पण मग आज बायको, तिचा भाऊ अशामुळे दर्शनाला आलो. दर्शनाला तर एकच प्रार्थना, Maharashtraतल्या सगळ्या शेतकरी असू देत, विद्यार्थी असू देत, कामगार असू देत, या सगळ्यांना सुखात ठेव. याचं कारण लवकरात लवकर अशी एक स्टेज आपल्या देशाची आली पाहिजे. 2 वेळेचं खाण्याची मुश्किली नावाचा विषय बऱ्यापैकी संपला आहे, पण बाकी सुविधाही त्यांना मिळायला पाहिजेत. घर त्यांना मिळालं पाहिजे, टॉयलेट त्यांना मिळालं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं मुलांचे शिक्षण नीट झाले पाहिजे, आरोग्य त्यांना मोफत मिळालं, आरोग्य सेवा मोफत मिळाली पाहिजे. असं सर्वांना सुखात ठेव अशी प्रार्थना केली.
दादा, नवीन वर्षात
दादा, परीक्षण अहवाल ठेवला होता, त्यामध्ये फक्त लाडूच्या निकृष्ट दर्जाबाबत चर्चा झाली, पण त्यानंतर तो अहवाल ज्यावेळेस मंदिर महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये उघड केला, त्यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. काही तिथलं जे भक्तनिवास आहे, भक्तनिवास टेंडर नाही, तिथं हॉटेल चालवलं जातं, त्याला कुठलीही वर्क ऑर्डर दिलेली नाही. आर्थिक अनेक ठिकाणी घोटाळे झालेले दिसत आहेत. एक चेक 2 वेळा क्लिअर झाल्याचं दाखवलं जात आहे. अनेक कर्मचाऱ्यांना ॲडव्हान्स दिलेले दाखवले जात आहेत, पण ह्याचा एक कुठेही ताळमेळ लेखापरीक्षण अहवालामध्ये दिसून आला नाही.
नाही, लेखापरीक्षण अहवाल सोडा, परंतु एका लक्षवेधीच्या निमित्ताने माझ्या माहितीप्रमाणे लक्षवेधी फेस तेव्हा कोणी केली, बहुतेक देवेंद्रजीने, त्यांनी या सगळ्या चौकशीचा आदेश काढला आहे आणि याची व्यवस्थित चौकशी उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून होईल. लेखापरीक्षण अहवाल फक्त पुटअप होतो, त्या व्यतिरिक्त कोण आमदार होतो? मला काय आलं की मी संसदीय कामकाजामध्ये असल्यामुळे दोन्ही सभागृह कोऑर्डिनेट करताना सलग एका सभागृहात मला बसता येत नाही. कोणी लक्षवेधी उपस्थित केली माहिती आहे, 100% लक्षवेधी उपस्थित झाली, ती भरपूर वेळ चालली आणि त्याला त्यावेळेचे फेस करणारे मंत्री जे कोणी असतील त्यांनी हे उत्तर दिले की आम्ही याची उच्चस्तरीय अधिकाऱ्याकडून चौकशी करणार.
सर, दादा याची मुदत
नंतर वारकऱ्यांना केंद्रबिंदू मानून होतोय, त्यामुळे साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत, PANDHARPURमधले गार्डन असतील, स्मशानभूमी असेल, ती जरी बघितली तरी चांगली नाही, म्हणजे इथल्या लोकांना काहीच मिळत नाही, असं एक सगळ्यांची हे आहे, म्हणजे खंत आहे सगळ्यांची त्या गोष्टी.
साहेब, PANDHARPURचं उपजिल्हा रुग्णालय पंढरपूरचं, त्याची 200 बेडची कॅपॅसिटी केली, 5 वर्ष झाली, एकही बेड तिथे वाढलेलं नाही.
नाही, मला खात्री
तुम्ही जाऊन बघितलं तर तिथली दुरवस्था लक्षात येईल.
आहे की पुन्हा एकदा लोकसभेची आचारसंहिता झाल्यानंतर थोडी कामं रेंगाळतील, तरी जी ज्याच्या वर्क ऑर्डर निघतील ते कामं फास्ट होतील. पण जसं लोकसभेची आचारसंहिता, लोकसभा निवडणुका संपेल तसं ज्या वेगाने कामं सुरू होतील, याचं कारण खूप गोष्ट. आता उदाहरणार्थ मंदिरात मागच्या कार्तिकीला मी आणि देवेंद्र आलो त्यावेळेला पायाभरणी झाली, ती कामं जोरात सुरू आहेत. आता हे म्हणतील ते बरोबर आहे की केवळ मंदिर मंदिर न करता ते एक शहर म्हणून विचार करा असं त्यांचं म्हणणं आहे. ते मला असं वाटतं की तो जो मोठा आराखडा आहे 300 कोटीचा, त्यातल्या बऱ्याच गोष्टी आल्या आहेत. आता त्याच्यामध्ये लोकांची सहमती निर्माण करणं नावाचा मोठा विषय आहे, तो कलेक्टर आणि प्रशासन करेल.
दादा, स्वतः
चालली तिकडं, तर काय वाटतंय एक उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं आव्हान देत आहेत त्या पद्धतीनं कसं वाटतंय?
असं आहे की त्याने वारंवार आव्हानं देऊनही ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपच क्रमांक 1 झाला. त्याने वारंवार आव्हानं देऊनही 3 राज्यामध्ये न भूतो न भविष्यते असं यश मिळालं. त्यामुळे त्यांनी आव्हानं देऊन काही होणार नाही. हे एक तुम्हाला सांगतो की ही एक नवीन गणित आहे जे तुम्ही समजून घेतलं पाहिजे की सर्वेमध्ये सुद्धा न सापडणारा एक फार मोठा सायलेंट वोटर निर्माण होत चालला. जो म्हणतो चलने दो, हम अपना अपना काम करते रहेंगे, वोटिंग के दिन देखेंगे.
आणि अगदीच प्रिसाईज म्हणायचं झालं तर जाती पाती धर्म अशा भाषाच्या वर उठणारा एक लाभार्थी नावाचा, ज्याला काही ना काही लाभ झाला, असा एक वर्ग मोदींचा भक्त म्हणून निर्माण झाला. तो म्हणतो की चलो आपको जो भाषण करना है करो, जो सर्वे करना है करो. ते मध्य प्रदेशमध्ये दिसलं, ते छत्तीसगडमध्ये दिसलं. आणि ते 2019ला तर वोटिंग डे, काउंटिंग डेला सगळेजण सुटाबुटात जाऊन बसले होते की जवळजवळ मेजॉरिटी येणारच नाही NDAची. मग चर्चा सुरू झाली, मग हे होणार का, ते होणार का, ते होणार. आठवण तुम्ही 19 किंवा 19चा सुद्धा सी वोटरचा रिपोर्ट मी काल काढला. माझ्याकडे खूप चांगला रिसर्च डिपार्टमेंट आहे, अधूनमधून तुम्ही काही मागा मी देऊ शकेन. तर आम्ही 19चा सी रिपोर्टचा रिपोर्ट काढला, तोही 16च सांगतो. मिळाले किती? 41 मिळाले.
शेतकऱ्यांची एक नाराजगी आहे,
हां,
Maharashtra त परिस्थिती आहे का सर?
शेतकऱ्यांची नाराजगी आहे.
की एवढ्या मोठ्या वर्षानुवर्ष काम करणाऱ्या पक्षांच्या 3 जागा तर येतीलच ना, आणि त्या 3 जागा कुठल्या अशा आत्ता आयडेंटिफाय करायचं असेल तर मी आयडेंटिफाय करू शकतो. परंतु आम्ही सर्वे करत असताना असं लक्षात येतं आहे की एवढं तर यश आणि मजा पण येणार नाही ना सगळ्या जागा.
बारामती
अशोक चव्हाण
बारामती सोडले का?
अशोक चव्हाण
बारामती सोडले का? सोडले का?
शिंदे गट 23 जागा मागतोय लोकसभेसाठी.
अजून कुठलाही निर्णय झाला नाही. आता प्रायमरी बसणं सुरू झालेलं आहे. निवडणूक हा प्रकार असा आहे की तो जवळ आल्याशिवाय तापत नाही. त्यामुळे
तरी अंदाजे काय?
पुढं का चालू आहे? एवढे आरोप होत आहेत, ते मंदिर दर्शन विकतचे काय एजंट पकडले जात आहेत, सगळा सावळा गोंधळ असताना ह्याच लोकांना कशासाठी?
कर्मचाऱ्याबाबत अनेक तक्रारी असतात, पण त्यावर एकही कारवाई समितीकडनं होत नाही. आणि
नाही, आपल्याला सगळं माहितीच आहे की 2019ला कोणाच्याही, तुमच्याही नाही, ये न देखे रवी ते देखे पत्रकार असून तुम्हालाही ते दिसलं नाही की अचानकपणे सरकार गेलं. त्यानंतरचं 33 महिन्याचं सरकार हे प्रत्येक गोष्ट कोविडच्या नावाने, म्हणजे कोविडची भीती होती की नव्हती, परंतु कोविडची भीती असतानाही जनजीवन आपल्याला सुरू ठेवावंच लागलं. तर त्या नावाने त्यांनी अनेक गोष्टी पेंडिंग ठेवल्या. तर Maharashtra आतली सगळी महामंडळ पेंडिंग आहेत. हे सरकार येऊनही 15-16 महिने झाले आहेत, परंतु आपल्याला तेही माहिती आहे की पहिलं सरकार 2 पक्षांचं झालं, मग तिसरा पक्ष आला, त्यामुळे त्याच्यातली सहमती होईल आणि Maharashtra आतली सगळीच महामंडळ विठ्ठल रुक्मिणी देवस्थान समितीसहित सगळं घोषित होईल.
सिंधुदुर्ग जे पाणबुडी पर्यटन केंद्र होतं,
बोलेरो गाड्या दिलेल्या आहेत आपल्या कार्यकर्त्यांना किंवा जिल्हाध्यक्षांना, तसं काय आहे का? म्हणजे
नाही, प्रत्येक पक्षाला आपली संघटना, आपला पक्ष वाढवायचा असेल तर साधनं द्यायला लागतात. शेवटी कार्यकर्ता हा त्याचं घर चालवून वेळ काढत असतो, त्यामुळे त्याने पैसेही घरून आणावा अशी फार अपेक्षा धरणं बरोबर नाही. काही जण असे असतात की ते म्हणतात की आम्हाला काही नको.
दादा, PANDHARPUR
अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पार्टी फार आधीपासून करते.
एक एक मिनिट तोडू नको.
आम्ही असं म्हणू की बा आम्ही जे करतो त्याचे रिझल्ट्स मिळतात हे पाहून अन्य पक्षांनी सुरू केलं. उदाहरणार्थ कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं ट्रेनिंग झालं पाहिजे, यासाठी प्रमोदजींनी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी उभी केली. तुम्ही पाहिले नसेल तर पहा. अटलजी त्याला मयनगरी म्हणायचं, पण मयनगरी झालं हे इन्फ्रास्ट्रक्चर, पण त्याचा कंटेंट फार सॉलिड असतो.
तिथे एकदा राष्ट्रवादीने विनंती केली आणि कॅम्पस घेतलं आणि राष्ट्रवादीचं ट्रेनिंग झालं, एकदा राजसाहेबांचं ट्रेनिंग झालं मनसेचं. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने कार्यकर्ता, त्याचं ट्रेनिंग, त्याची काळजी, त्याचं बिनसलं, त्याला नीट करणं हे फार आधीपासून आमच्याकडे संघटन मंत्री नावाची जी रचना आहे, जी रचना फारच स्ट्रॉंग आहे की जी माणसाचा माणूस म्हणून विचार करते, माणसाचा यंत्र म्हणून विचार करत नाही. बाकीचे पक्षही बूथला प्रमुख, प्रत्येक बूथला 30 जण हे बाकीचे पक्षही करतायत, चांगलं आहे. आम्ही जे करतोय ते इतरांनी करणं यात आम्हाला आनंदच आहे.
नाही, गाडी देणार का असं म्हणणं
नाही, माझी माहिती नाही आणि अपुऱ्या माहितीच्या आधारे बोलणं बरोबर होणार नाही, परंतु दरवेळेला अशी काही ते अर्धी बातमी समोर येते, प्रत्यक्षात खोलात गेल्यानंतर काही वेगळंच सापडतं. तुम्ही मुद्दा उपस्थित केला जाय तर मी त्याची माहिती घेतो.
जरांगे
की अशा सगळ्या गोष्टी आम्ही आधीच केल्या.
पण दादा, ज्या पद्धतीनं संजय
दादा दादा, खरं तर संजय राऊत आहे ना सातत्याने टीका करतायत.
राऊतांनी एक मिनिट, ज्या पद्धत संजय राऊतांनी सांगितलं की भाजप हा इंग्रजांचा हस्तक होते त्या काळात आणि भाजपचे सर्व लोक इंग्रजांच्या हस्तक इथपर्यंत मोठा आरोप करून सुद्धा भाजपकडनं उत्तर दिलं जात नाही, यात तथ्यता किती आहे?
संजय राऊत
संजय राऊतांच्या एखाद्या विषयावर काय उत्तर द्यायचं?
नाही, पण आरोप तर गंभीर आहे ना.
आरोप गंभीर असले म्हणून सो लोकांनी सिरियसली घेतलं पाहिजे ना.
नाही दादा, संजय राऊत दुसरे एक असं म्हणतायत की हा जो काही राम मंदिर उद्घाटनाचा सोहळा आहे पूर्ण, तर ते
संजय राऊतांबद्दल एक उत्तर दिलं तेच वारंवार देईन, त्यांना कोण सिरियसली घेतं?
दादा, भाजपमध्ये काय झालं? सोलापूर असेल, माढा असेल, राज्यात आंदोलन पुकारलं आहे.
मुंबईतही येणार आहे.
सरकार याबाबत काय कसं फेस करणार आहे?
मुंबईत आहे.
आमने सामने येऊन.
सरकार ह्या सगळ्या गोष्टी अतिशय सतर्कतेने मॉनिटर करत आहे. शेवटी असं आहे ना की आंदोलन करणं हा आपल्या देशातल्या लोकशाहीने दिलेला अधिकार आहे, त्यापासून कोणाला थांबवता येणार नाही. ते आंदोलन शांततेने व्हावीत अशा प्रकारचा प्रयत्न शासनाचा राहील.
त्याच्यापूर्वी तो काय तयार झालेला आहे.
नाही, असं आहे की जे न देखे रवी ते देखे पत्रकार. त्यामुळे काय होणार आहे हे तुम्हाला आधी कळतं किंवा तुम्ही त्याचे अंदाज व्यक्त करता. तसा मी जे न देखे रवी ते देखे चंद्रकांत पाटील नसल्यामुळे काय होणार आहे माहीत नाही मला.
दादा, सिंधुदुर्गचा जो
दादा, आपण आता मंदिरामध्ये.